नमस्कार.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज कुस्ती एक अ, असा जीवनाशी निगडीत विषय, या विषयी आपण बोलणार आहे आणि जुन्या आठवणींना उजाळा या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे.
मी नमस्कार, दिलीप जगन्नाथ कदम, मुक्काम पोस्ट साप, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथला रहिवासी आहे. आणि
तुम्ही कोणत्या तालमीत सरावाला होता?
मी सुरुवातीला सत्याहत्तर साली सातारा तालीम संघ आप्पांच्या मार्गदर्शनाखाली, साहेबराव पवारांच्या मार्गदर्शनाखाली, साहेबराव जाधवांच्या मार्गदर्शनाखाली सत्याहत्तर ते ऐंशी सातारा तालीम संघात सातारामध्ये राहायला गेलो पहिल्यांदा.
ज्यांनी एकोणीसशे बावन्न साली फिनलंडची राजधानी हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये सुपर हेवी गटात या भारत देशाचं पहिलं प्रतिनिधित्व केलेलं आहे. अजून एक देखील भारतीय म्हणलं तो कामगिरी करू शकला नाही अशा ऑलिम्पिक वीर श्रीरंगाप्पा जाधव यांना तुम्ही जवळून पाहिले का?
फार जवळून, फार म्हणजे अगदी फार जवळून पाहिलेलं आहे आणि त्यांनी पूर्णपणे मला घडवलेलं आहे.
आप्पांचा स्वभाव कसा होता?
फार छान स्वभाव.
आज कारण सगळ्यांविषयी माहिती, पण आप्पांच्या सानिध्यात असलेली लोक आता फार कमी राहिलेली आहेत.
फार कमी राहिली, बरोबर, फार कमी राहिली. आप्पांच्या गाडीवरती, बुलेटवरती सुद्धा छत्तीस पस्तीस नंबरच्या त्या काळातली बुलेट होती, त्या बुलेटवरती मी फिरलेलो आहे.
हा, आणि एवढं पदक, एवढं भारत देशासाठी कामगिरी करून सुद्धा पण त्यांचा स्वभाव कसा होता?
फार चांगला, फार छान स्वभाव. अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे सर्व तालमीतल्या मुलांना, जेवढी मुलं होती तेवढ्या सर्व मुलांना त्यांच्या स्वतःच्या मुलासारखं त्यांनी सांभाळलं.
आणि आज आपण बघताय आज कुस्ती एका वेगळ्या वळणाकडे चालली आहे आणि त्यातून एक तुम्ही स्वतः चांगले पैलवान होता आणि महाराष्ट्र चॅम्पियन सुधीरभाऊ कदम सारखे आपण पैलवान घडवले. भाऊंच्या विषयी काय सांगा तुम्ही, कसं कसं त्यांना घडवलं?
त्यांना घडवलं म्हणजे मी पुन्हा ऐंशी नंतर कोल्हापूरला गेलो. पहिल्यांदा काळ्यामान तालमीत गेलो. रामा माने उपमहाराष्ट्र केसरी आणि कृष्णा कळिंद्रे महाराष्ट्र चॅम्पियन आणि रंगा कळंद्रे त्यांचे थोरले भाऊ, मी तिथे एक दोन वर्ष काढली. त्यावेळेला मी दोन वर्षानंतर तिथून पुन्हा शाहूपूर तालमीत आलो. शाहूपूर तालमीत आल्यानंतर खानसाळे, हिंदकेसरी श्रीपती खानसाळे, मोहम्मद हनीफ आणि पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर धायरीकर दादा यांच्या मार्गदर्शनाखाली मी एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी ते पंच्याऐंशी पंच्याऐंशी सालापासून मी शाहूपूर तालमीत राहिलो. तिथं आपल्या भागातील प्रसिद्ध पैलवान भिकू मांडवे, तानाजी मांडवे, पुन्हा मोहन गायकवाड पैलवान, पुन्हा दिलीप बापू पवार, नंतर आमचे पुण्याचे काय मित्र होते, आमच्या गावचे शंकर भाऊ कदम, श्रीमंत पैलवान, आम्ही सर्वजण कुमटेची लो मुलं काय होती आमच्याबरोबर, असे आपल्या अपशिंग्याचे काय मुलं होते, आम्ही सर्वजण मिळून सातारावाले सगळे शाहूपुरीत एक ठिकाणी अंकुश भोसले नगरसेवक रहीमपूरचे हे बरोबर होते, नामले नामदेव इंगळे बरोबर होते. ते आम्ही सर्वजण शाहूपुरी तालमीत राहिलो आणि तिथून आम्हाला फार ऊर्जा मिळाली. महाराष्ट्र केसरी पहिले दिनकर जाहेरकर दादा खंचाळ्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं, त्यातून आम्ही घडलो. मी सत्याहत्तर साली पहिल्यांदा गेल्यानंतर मी ऐंशी ब्याऐंशी शंकर तोडकर बरोबर, उपमहाराष्ट्र केसरी शंकर तोडकर यांच्याबरोबर माझं सिलेक्शन झालं होतं. तेव्हा नागपूरला आम्ही शालेय स्पर्धेमध्ये मी राज्याला दुसरा बसलो. त्याच्यानंतर दुसरा बसल्यानंतर आम्ही पुन्हा कोल्हापूरला सर्वजण एकत्र राहिलो. त्याच्यानंतर मग पंच्याऐंशी साली आम्ही शहाऐंशी साली आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग मी माझं लग्न झालं आणि नंतर मग मी थोडंसं राजकीय क्षेत्रात गेलो आणि अठ्ठ्याऐंशी साली माझ्या मुलाचा सुधीरचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर मी ठरवलं माझ्या मुलाला पैलवान करायचं आणि चांगल्या पद्धतीचं करायचं. ती लहानपासून त्याला मी पळायला नेणं, थोडासा व्यायाम घेणं, पीटी घेणं, असं करत करत मी त्याचा व्यायाम घेतला आणि राजकारण पडल्यामुळं मी एक्क्याण्णव ते शहाण्णव एक वर्ष इलेक्शन अशी लागली होती, लोकसभा विधानसभा. माझं एक्क्याण्णव ते शहाण्णव पाच वर्ष टर्म पूर्ण होत होती. इलेक्शन लागल्यानंतर शरद पवार स्वतः मुख्यमंत्री त्यावेळेला होते, तर ते शरद पवार म्हणले प्रशासक नेमण्याऐवजी सरपंच हाच प्रशासक राहील, यामुळं मला आणखीन एक वर्ष वाढतं मला सरपंचीचं मिळालं आणि मी माझ्या जीवनात यशस्वीरित्या काम करत माझ्या मुलाला पैलवानगी करायला ठरवलं. पैलवानगी क करत करत सातारला मी त्याला पहिल्यांदा आमच्या पुतण्याला त्याला घेऊन गेलो. त्यानंतर त्याची ती शाळा सातारला मी भवानी हायस्कूलला शाळेत होतो त्यावेळेस तिथे त्याला शाळा शिकवली. नंतर मी त्याला सांगलीला सुरेश सर, उत्तमराव पाटील सर, राम नलवडे मामा यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्याला आठवीला असताना सांगलीला घेऊन गेलो. सांगलीला घेऊन गेल्यानंतर त्याला तिथं वसंतदादा कुस्ती केंद्रात घेतलं सरांनी आणि मला म्हणले आम्ही घेतो, आम्ही जिल्ह्यात तुमच्या सुरेश सर म्हणजे तुमच्या जिल्ह्यात आपण आहे आणि घेऊ तिथं त्याला आम्ही. आणि एक तिथं घेतल्यानंतर तो पुन्हा नॅशनलला दिल्लीला गेला पहिल्यांदा. त्याचं वजन त्यावेळेला मला वाटते अठ्ठेचाळीस का बावन्न मला पूर्ण आठवना, पहिल्यांदा नॅशनल खेळला तो. आणि अशा मैदानी कुस्त्या चांगल्या केल्या, चांगल्या म्हणजे फार चांगल्या. एक आठवणीतली कुस्ती म्हणून सापच्या मैदानात राजेंद्र सूळ आणि सुधीर कदम अशी आमच्या गावातल्या इनामदारांनी कुस्ती लावली होती
गावात,
साप गावात,
स्वतःच्या गावात,
स्वतःच्या गावात. आणि कुस्ती कधीच त्यांना अशी नुरा कुस्ती किंवा असं बोलून कधी कुस्ती केली नाही. जे होईल ते होईल, काटा कुस्त्या केल्या आणि ती कुस्ती जवळजवळ बावीस मिनटं चालली आणि संपूर्ण गावानं निर्णय घेतला आता कुस्ती सोडवूया.
हा,
अशी कुस्ती आटीतटी लढत झाली.
अतितटीची लढत झाली. आणि तेव्हा सुधीर भाऊ प्रॅक्टिसला कुठे होते?
सांगलीला वसंतदादा केंद्रात होत होता.
आणि आज वसंतदादा केंद्राचं नाव निघालंय की खऱ्या अर्थानं आवर्जून नाव घ्यावं लागतं की गुरुवर्य दिनकर सूर्यवंशी सरांचं.
हां,
तर सरांविषयी तुम्ही काय सांगाल?
सरांचा आणि माझा परिचय फार जवळनं झाला. नंतर आम्ही गेलो की सर आम्हाला घरी नेणार, चहा पाणी देणार, आम्ही म्हणणार आमच्या मुलावर लक्ष ठेवा. सरांनी अगदी सर्वच मुलावरती सर्वच मुलावरती लक्ष चांगलं केंद्रित करून फार सर्व मुलाला प्रेम दिलं. कुस्ती व्यायाम सकाळी समोर तालमीच्या समोर सर राहायला होते आणि एक दोन मिनिटाच्या अंतरावर राहायला होते. त्यामुळे सकाळी सर पहाटे चारला येऊन सर्व मुलांचं रनिंग घेणार, पीटी घेणार आणि पुन्हा लढत सकाळी घेणार मातीवरती आणि दुपारी लढत असते मॅटवरती. मी आणि आमचे मित्र मांडवी सर रहिमतपूरचे, त्यांचा पुतण्या तिथं होता आणि शंकर पैलवान आमच्यातले, आम्ही तिघंजणी दर महिन्यात दर पंधरा दिवसाला जायचो, तिथं प्रॅक्टिस बघायचो आणि आम्ही प्रॅक्टिस संपलं स संपलं सहाच्या नंतर सांगलीचं निघायचो, नऊ दहा वाजता घरी यायचो. असं दर महिन्याला आम्ही करायचो. दर महिन्याला फार चांगलं म्हणजे सरांनी अगदी, आणि सर हे पुढचं भविष्य ओळखणारे सर होते.
हा
हा पैलवान होईल का नाही, हे कुठपर्यंत चालेल, इतकं सर ओळखणार होते. हा, त्यामुळं सर मला म्हणले तुमचा मुलगा घिशावर कुस्ती करणार, घिसा मारणार, फार पेटंट आहे, तर ती तुम्ही म्हणजे मी सांगतो म्हणले, ते म्हणले थोडंसं त्या डाव्या हाताला ताण येतोय आणि ते तसंच झालं.
हा
एक पुन्हा पाच चार वर्षाने सर सांगितल्याप्रमाणेच या लिगामेंटला लागलं आणि मग कुस्ती त्याला थोडक्यात इतके जाणकार सर, म्हणजे पूर्ण जाणकार सर, कुस्तीतलं दादोजी कोंडदेव सारखा पुरस्कार त्यांना म्हणजे शासनाचा असा हे सरांचं म्हणजे फार फार चांगले सर होते.
म्हणजे इतके जाणकार सर होते, इतके निपुण होते, महाराष्ट्र शासनाने दिला. तो आपण की एखाद्या नावासाठी प्रतिष्ठेसाठी एखादा पैलवान ठेवत असतो, पण एखाद्या मुलाला जर नोकरी लागत असेल तर सर तिथली तिथं निर्णय घ्यायचे, त्याला त्या ठिकाणी रुजू करा म्हणायचे, कारण तुझ्या आयुष्याची भाकरी तिथं घडू शकते.
हो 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 म्हणायचे म्हणायचे हो,
कारण सरांपाशी ऑलिम्पिक लेवलचे प्लेअर त्यांनी घडवले आणि सरांची बॅच जर आज बघायला गेलं तर एक देखील पैलवान असा नाही की तो आज चांगल्या मार्गाने चांगलं जीवन जगतो आणि एक समाजासाठी एक आदर्श आहे.
घडवले घडवले घडवले
त्यामुळं त्या काळात पैलवानीला खऱ्या अर्थानं सोन्याचे दिवस होते.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण आज आपण बघताय की आता अख्ख्या पंचकृषीत पैलवान कोण गावना सापडना आता, अशी परिस्थिती का झाली?
हो, परिस्थिती म्हणजे मुळात या कुस्ती क्षेत्रात जायला मुलं नकोच म्हणतात, कारण तिथं फार मोठा व्यायाम करायला लागतो आहे, आम्हाला बंधन राहतं या, त्यामुळं आम्हाला तिथे जावं वाटतं ना. मी बघितलं, यामुळं काय मुलं जात नाही त्या क्षेत्रात तिकडं पलीकडं कुस्तीच्या.
आणि भाऊंनी खऱ्या अर्थानं एक पैलवान एक आणि अधिवेशनामधलं एक पदक एक प्रत्येक पैलवानाचं स्वप्न असतं आणि ते भाऊंनी दोन हजार सहा साली पूर्ण केलं.
बारामतीच्या अधिवेशनामध्ये दोन हजार सहाला मी पोचलो होतो आणि त्याचा मला लेट झालं जायला. मी त्यावेळेला पद्धत कशी होती, एक गट पूर्ण घेणार, एक गट अख्ख्या दिवसात पूर्ण घ्यायचा आणि संध्याकाळी बक्षीस वितरण समारंभ होता.
हां. हां. किती मिनिटाची गोष्टी होती?
बक्षीस वितरण तीन मिनिटाचं दोन राऊंड.
दोन राऊंड.
हां, आणि मी पोचलो आणि लक्ष्मण वडारच्या हस्ते, मा डबल महाराष्ट्र लक्ष्मण वडारच्या हस्ते त्याचा स्वागत चालतं, सर्टिफिकेट त्यावेळेला मी पोचलो बारामती.
हां. म्हणजे तुम्हाला अभिमान
पूर्णपणे. फार चांगला मुलगा, अतिशय कुस्तीत हुशार, फक्त हाताला लिगामेंटला लागल्यामुळे त्याला कुस्ती सोडावी लागली. फार चांगला झाला असता, पण शेवटी शरीरापुढं
आता कामानिमित्त पुण्याला असतं,
कामानिमित्त, म्हणजे चांगल्या कामानिमित्त ते आपले अलीकडं निलेश पाटील आणि सुधीर दोघं पूर्वीपासून एकत्रच काम करते, एकत्र तालमीत होती. दोघं आता पुण्यामध्ये असते ती.
म्हणजे आता त्यांचं वैवाहिक जीवन व्यवस्थित सुरू आहे.
फार चांगलं आहे, वेळ अगदी चांगल्या पद्धतीत चालतो,
वैवाहिक जीवन असो, सामाजिक कार्यात देखील त्यांचं सहकार्य असतं.
सह सहभाग असतो.
तर भाऊंचं, सुधीर भाऊंचं मेडल आपल्या आज त्यांच्या वडिलांच्या हातात बघू शकता. हे अभिमानास्पद गोष्ट आहे. दोन हजार सहा साली सातारा तालीम संघ सातारा या तालमीनं दबदबा तयार केलेला बारामतीला, कारण त्याच वर्षी महाराष्ट्र केसरीसाठी लढतीसाठी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान आबा सुळे गेलेले आणि अमोल बुचडे फायनलला कुस्ती झालेली.
आबासाहेब बुचडे फायनल कुस्ती
फायनल कुस्तीमध्ये अमोल बुचडे ही महाराष्ट्र केसरी झाली, उपमहाराष्ट्र केसरी याच सातारा जिल्ह्याचे आबासाहेब सुळे झाले.
माडकी झाली, आ आबासूळ झाले.
तर या मेडल विषयी काय सांगाल?
हे बारामतीला दोन हजार सहा साली कांस्य पदक त्याला मिळालं. फार मला आनंद झाला. मी पहिल्यापासून तालमीत ठेवल्यापासून मला आनंद झाला नाही इतका त्या दिवशी मला पूर्णपणे आनंद झाला. आणि माझं एक स्वप्न होतं पुढं फार मोठा पैलवान करू आपण, पण तो जरा हाताला लिगामेंट लागल्यामुळं त्याचं काही चाललं नाही, त्यामुळं कुस्ती बंद करावी लागली.
पण एखादा पैलवान कुठं थांबलं पाहिजे हा देखील एक आयुष्याचा टर्निंग पॉईंट असतो.
बरोबर.
तर तुम्ही कुठल्या पद्धतीनं भावना तिथं सांगितलं बाबा आता आपण व्यवसाय उद्योग आता बघितला पाहिजे, त्यात कुठल्या पद्धतीने तुमचं मार्गदर्शन तिथं लाभलं?
मी कुस्ती सुटल्यानंतर त्याला म्हणणार जातो आता सर्व्हिस कुठेतरी कर. त्याला हा औंध हायस्कूलवरती दोन वर्षी घेतलं. पुन्हा तिथून ब्रेक हा क्रीडा हे झालं ना, बी बी पी एड केलं त्यानं, शिक्षण केलं.
क्रीडा शिक्षक म्हणून का? हा, म्हणजे शिक्षण पण तितकं महत्वाचं.
बी ए बी पी एड झाल्यानंतर औंध शाळेवरती घेतलं दोन वर्ष, तिथून पुन्हा ब्रेक दिला. पुन्हा सातारला सेंट पॉलवरती त्याला सेंट पॉल स्कूलवरती त्याला तिथं घेतलं. सेंट पॉल स्कूलवरती दोन वर्ष काम केलं त्यानं.
इंग्लिश मिडियम विद्यालय.
हां, बी पी एड केल्यामुळे ते तिथे घेतलं. पुन्हा तिथून बी कमी केलं. पुन्हा एक दोन वर्ष गावी आला, थोडा थांबला आणि नंतर मग पा निलेश पाटील आणि दोघंजणी आम्ही व्यवसाय करता पुण्याला चाललो आहे म्हणले. आनंदाने जा म्हणलं, चांगला व्यवसाय करा, चांगल्या प्रकारचं काम करा, काही चुकीचं करू नका, असं त्याला मी सल्ला दिला आणि तो पुण्याला गेला.
तर आपण कुस्तीविषयी तर सांगितलं आणि कशी पैलवान की कुठं सुरुवात करावी आणि कुठं थांबावं हे ज्याला कळालं त्याचं जीवन सार्थ आहे.
हां, सार्थ.
अतिशय सोप्या शब्दात तुम्ही सगळ्यांना सांगितलं. आणि एक तुमची एक परंपरा आहे घराण्याची की पंचक्रोशी सगळी मंडळी तुम्ही पंढरपूरला नेत असता, त्याबद्दल एक आम्हाला सांगा.
हां, <clears throat> पंढरपूरला नेतो म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली माझा एक धाकटा मुलगा प्रीतम कदम म्हणून होता, त्याला आमच्या चुलत चुलत्याने दत्तक घेतलं. दत्तक घेतल्यानंतर माझ्या मनात विचार वडिलांना मी बोलून दाखवला. वडिलांना म्हणलं आपण माझा मुलगा दत्तक दिला आहे, एक गाव जेवण घालूया आपण म्हणून. मग आम्ही दत्तक दिलं तर अख्खं गाव जेवण घातलं आणि मी म्हणलं जेवण घातलं आम्ही आणि एक बार आपण पंढरपूरला माणसं नेऊया. मग नव्याण्णव साली मी त्या काळात चार ट्रक, चार टेम्पो आणि चार जीप गाडी माझी स्वतःची, मित्राच्या दोन तीन गाडी, असे दहा बारा वाहनं घेऊन नव्याण्णव साली आम्ही पंढरपूरची वारी आमच्या वडिलांच्यामुळं, फार मोठं वडिलांचं आमच्या म्हणजे श्रद्धा विठ्ठलावरती, फार मोठी श्रद्धा वडिलांची विठ्ठलावरती, त्यामुळे वडिलांनी होकार दिला आणि आम्ही पंढरपूरची वारी चालू केली. वडील वारल्यानंतर एक दोन वर्ष आणि कोरोना एक दोन तीन वर्ष अशी माझी एक चार एक पाच वर्षे वाया गेली. आणि नंतर माझा मुलगाच म्हणला आता ही वडिलांची वारी आहे, तुम्ही पुन्हा चालू करा. मुलगाच्या सांगण्यामुळं पुन्हा मी आज वारी चालू केली आहे. कमीत कमी आज सव्वीस वर्षे झाली. त्यातले एक दोन चार वर्षे आमच्या वडिलांच्या दुःखात गेली वारल्यामुळं आणि कोरोनात काय कुठं बाहेर पडता आलं नाही, त्यामुळं एक दोन चार वर्षे आमची गेली तर अखंडपणे आज रोजीसुद्धा आम्ही या वर्षीसुद्धा आखाडी एकादशीच्या आधी दहा दिवस किंवा पाच दिवस आम्हाला जो दिवस चांगला मिळेल त्यादिवशी आम्ही वारीचा दिवस बघतो.
हा,
आणि गावातली माणसं आपले काही नाही, फक्त ह्या लोकांना दर्शन आपल्या आपल्या जसं मिळतं त्या लोकांना देवाचं पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन मिळावं एवढीच आमची अपेक्षा असते, काही नाही. विठ्ठलाला मी हात जोडून सांगतो, माझी माणसं देवा माघारी नीट आण नाही, एवढंच माझं फक्त म्हणणं असतं, बाकी काही नाही. आणि बघू आमच्या जोपर्यंत ताकद आहे किंवा मुलगा आमचा सांगेल तोपर्यंत आम्ही चालू ठेवा अशी आमची अपेक्षा आहे.
अतिशय सुजळ मनानं तुम्ही आपलं मत मांडलं. आणि आता तुम्हाला एक शेवटचा शेवटचाच आता मुलाखतीच्या माध्यमातून विचारावं असं वाटतंय की कुस्तीतील हृदय सम्राट म्हणून ज्यांच्याकडे आज संपूर्ण महाराष्ट्र आदरानं बघतोय आणि बघत राहील असे महाराष्ट्र केसरी संजय दादा पाटील आटकेकरांविषयी दोन शब्द बोला.
संजय पाटील सर्वसाधारण ब्याऐंशी त्र्याऐंशी, पूर्ण आठवत नाही पण ब्याऐंशी त्र्याऐंशी साली सुरुवातीला तालमीमध्ये आल्यानंतर आमची एक सातारा कॉलेजची खोली होती, एक कर्नाटक कॉलेजची खोली होती, मोहम्मदानांची ह्या बाजूला खोली होती, खंचाळ्यांची अशी खोली होती. आणि संजय पाटलाला बाळू देसाई शिरटेकर यांनी तुकाराम पाटील वडील संजय पाटलाचे तिथे घेऊन आले आणि बाळूची थोडी त्यांची ओळख होती. बाळूला म्हणले, बाळू माझा संजय पाटील तालमीत ठेवायचे. त्यानंतर बाळू म्हणला ठेवूया. ठेवल्यानंतर ठेवल्यानंतर मग संजय बाहेर असा वरांड्यात होता, आम्ही खोलीत होतो. आता आपल्या जिल्ह्यातला आहे जवळचा म्हणून आम्ही त्याला म्हणलं थोड्या दिवसानंतर तू तालमीत ये, आपले सॉरी खोलीत ये, आणि आमच्या खोलीत त्याला राहायला घेतलं.
हा
आणि तिथून हा गर्दी होती, फार गर्दी होती.
हा म्हणजे इतकी गर्दी होती त्या काळात.
म्हणजे जवळपास त्यावेळेला आमच्या वेळेला सव्वाशे एक पोरं होती. पुण्याचे दिलीप बारणे होते, दत्तूअण्णा बेंताळे, सदाशिव गायकवाड अशी पुण्याचे रो रोहिदास लोकरे, सिद्धू साखरे ही पुण्याची काय होती, काय सोलापूरची होती, काय कर्नाटकातली होती आणि आपली सातारा जिल्ह्यातली बरीच जण आम्ही होतो.
मग दादांना परत खोलीत घेतलं का तुम्ही?
हा संजय पाटला खोलीत घेतलं आणि खोलीत घेतलं तब्येत ती फार चांगली होती आणि कमी वयात ती पुन्हा त्यावेळेला सातवीला शाळेत होता संजय पाटील. आणि
म्हणजे अतिशय जवळ तुम्ही बघितलं.
जवळ म्हणजे अगदी छोटा सगळ्यात होतो, त्यामुळे जवळनं बघितलं. आणि सर्वसाधारण पंच्याऐंशी ऐंशी साली आम्ही घरी आलो तालीम सोडून. आणि नंतर मग संजय कुस्ती मेहनत करून फार मोठा पैलवान झाला आणि स्वभावाने इतका चांगला. एक तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. रहिमतपूर तालीम संघात एक बाबराव चव्हाणांनी जागा दिली आणि तिथं आम्ही ठरवलं, या भागातले अंकुश भोसले, भिकू मांडवे, सुरेश थोरात, रमेश शिंदे, मोहन गायकवाड, श्रीमंत जाधव, शंकर कदम, तानाजी पवार या सर्वांनी ठरवलं की बाबा एक भागात तालीम बांधूया. म्हणून रहिमतपुरात आम्ही बाबराव चव्हाणांनी जागा दिली, आम्हाला जवळपास पाऊण एकर जागा दिली, तिशा गुंठ जागा दिली आणि तालीम संघ काढायला ठरलं. त्यावेळेला तालमीला सुरुवात करताना आम्ही म्हणलं आपण थोडेसे पैसे काढूया. पैसे काढूया म्हणलं आम्ही थोडं थोडं पैसे काढलं आणि कामाला सुरुवात करताना म्हणले सगळेजण आपण संजय पाटलाकडे जाऊया. संजय पाटलाकडे आम्ही गेलो तर आम्ही इथनं अरुण माने सर गाडी केली आणि अंकुशराव भोसले आम्ही सात आठ जणं कराडला गेलो. कराडला गेलो तर संगम हॉटेलवरती या असं त्यांनी सांगितलं. आम्ही संग संगम हॉटेलवरती गेलो, आम्हाला चहा पाणी दिला आणि म्हणजे काय अडचण आहे, म्हणलं बाबा आम्ही अशीच तालीम करतो, आम्हाला सिमेंट पाहिजे. दिलं म्हणलं तुम्हाला शंभर पोती सिमेंट.
अजूनही कधीही तालमीत जावं रहिमतपूरच्या आतल्या बोर्ड लिहिलेला आहे तिथं फळा आहे, त्या फळ्यावरती दादांचं नाव आणि शंभर पोती सिमेंट अजून देखील लिहिलेलं आहे. अतिशय असे महाराष्ट्र केसरी होणे नाही.
हां हां असे महाराष्ट्र केसरी फार चांगला पैलवान. उपसभापती झाल्यानंतर आम्ही त्याला भेटायला गेलो होतो. तर राजकीय पुन्हा ह्यात आल्यानंतर आम्ही त्याला भेटणं जाणे आणि आमच्या घरी यायचा. इथं आल्यावर सगळ्या भागात अंकुश बसल्यावर जेवण जेवण करणार, मोहन गायकवाड जाणार, पुन्हा शंकरभाऊ सगळ्याकडे जाणार येणार असा होता. आम्ही त्याला कुस्ती मैदानाला बोलवायचो आणि फोटो आहेत, नारळ फोडायला लावायचो, मैदानात त्याला आपण स्वागत करून जायचं. असा फार चांगला पैलवान होता. आमच्या समोरचा झालेला सर्वात चांगला आणि मोठा पैलवान संजय दादा पाटील.
आणि एक आता ज्याने खऱ्या अर्थानं कीर्तिमान इतिहास रचलेला आहे, कोल्हापूरच्या विजयदीप स्तंभावरती त्यांचं नाव देखील कोरलेलं आहे. असे आषाढला ज्यांनी र रौप्य पदक आप्पा तर आहेतच, आणि त्यांच्याविषयी काय सांगा,
श्री आप्पा बाबुराव चव्हाण. बाबुरावांचा आमचा फार परिचय होता. त्यांनी जागा स्वतःहून सांगितली, माझ्या जागेत तुम्ही तालीम बांधा, मी जागा देतो तुम्ही तालीम बांधा. म्हणून त्यांनी तालीम बांधली आणि माझा जवळून त्यांचा परिचय होता. फार मोठा पैलवान, भागात त्यांची फार प्रसिद्धी.
कारण आषाढ अशा स्पर्धेमध्ये त्यांनी रौप्य पदकाची कमाई केलेली आहे.
रोख पदक मिळालं. हो हो
त्याचबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने तालीम देखील आहे तिथं.
हा तीच तालीम बांधली.
तर तुम्हाला सर्वांना एक चॅनलच्या वतीने विनंती, पुन्हा एकदा तुम्ही जुनी जाणती मंडळी एकत्र येऊन पुन्हा एकदा लक्ष घालून ती तालीम पुन्हा आहे या जोमानं सुरू ठेवावी, हीच आमची वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक इच्छा आहे.
आमचं लक्ष आहे, ठेवतो मी. आता तिथं सुद्धा रहिमतपूर तालीम संघाचा संचालक आहे. दर वर्षाला सहा महिन्याला आमची मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये असतो आम्ही. काय गोष्टी असते, पण आता काय झालं, आम्ही काय म्हणतो भागातल्या लोकांना मुलांना बोलवून, पण काय होतं मुलं तिकडे वळत नाहीत, काही चॅनल मीडियामुळे मुलं वळत नाही, थोडेसे व्यायाम करून सकाळी तिथे निघून जाते. आम्ही काय ठरवलं, जर एक पंचवीस पोत पोर मुलं राहायला आली तर एक कोच कोच असतो, एन एस कोच, तसा आपण देऊ त्यांना आणि ह्या भागात एक आपण चांगली तालीम, आदर्श तालीम करू आणि चांगले तालीम घडण्याचा प्रयत्न करू.
हम्म. हम्म.
आमचा प्रयत्न आहेच,
नक्कीच जर नवोदित मल्लांना जर यायचं असलं तर सांगितलं जाईल त्यांनी, तर रहिमतपूर तालमीमध्ये या, थोड्या दिवसात कोचचे देखील ते व्यवस्था करणार आहेत.
व्यवस्था करू.
आणि आता भाऊंच्या एक आठवणीचा उजाळा, प्रत्येक पैलवानांनी एक अशी आठवण आपल्या जवळ ठेवावी, याचं एक उदाहरण आहे. तर आपल्याला दाखवतात फोटो तेवढे दाखव
मेन मेन दाखवायचं का सगळं दाखवायचं? हा बारामतीला निवड झाल्यानंतर हा त्याला सर्टिफिकेट दिलं.
दाखवा सगळं
बारामतीला पहिली निवड झाली.
तुम्ही फोटोतल्या आठवणी आम्हाला सांगा.
ही सामन्यातल्याच कुस्ती आहेत, मॅटवरच्या आहेत बघा.
पलटत राहा.
ही साप गावात भोसरीच्या पोरवरती भोसऱ्याचा मुलगा होता.
हा, हे आता मुंबई पोलीस आहेत.
हां, त्यांच्यावर कुस्ती झाली ती. नामदेव इंगळेंनी स्वतः इनाम दिला आहे कुस्ती. इंगळे नामदेव आहेत का नाही, नामदेव इंगळे फार चांगला पैलवान होता.
हा.
त्यांनी स्वतः इनाम देऊन कुस्ती गावात लावली ती. हां, बाकी मग कॉलेजच्या सामन्यातल्या काय कुस्ती आहेत. हा हा जो फोटो आहे ना बारामतीतला बघा, डबल महाडकेसरी लखरी मोराड यांचं हस्ते सर्टिफिकेट दिलं होतं. हा त्याचा फोटो आहे.
हा.
ही बघा, एक आठवण तुम्हाला जाऊतो की आमच्या गावातील इनामदार आहेत, सूर्यवंशी आहेत, उत्तमराव पाटील आहेत आणि ही जी कुस्ती लावली ती आमच्या गावचे इनामदार आहेत, कदम इनामदार राजेंद्र सुळवरती साप गावावरती ही लावलेली कुस्ती बघा, याचा पुरावा घ्या.
हा. हा. आज हिंद केसरी गटामध्ये ज्यांनी चौऱ्याऐंशी किलो वजनामध्ये त्यांना सुवर्ण पदकाचे राजेंद्र सुळनाना आणि सुधीरभाऊ कदम आहेत.
हां, हे सूर्यवंशी सर, उत्तमराव पाटील सर आणि हा श्रीमंत पैलवान आहेत बघा.
हा.
असे ही त्यावेळेला सापगावात कुस्ती लागलेली.
श्रीमंतांना आहेत.
ही कॉलेजची खालची आहे. ह्या कॉलेजच्या कुस्त्या काय आहे, मैदानी कुस्त्या काय आहे. हे एक वाईला अभिपूर म्हणून गाव आहे.
अभेपुरी.
आबेपुरी.
अभिपुरी गावामध्ये
धूमधरणाच्या पाय हा शेजारी.
पायथ्याला पायथ्याला हां, त्याला तिथं कुस्ती होती, त्यावेळेला त्याला बक्षीस हे मिळालं होतं अभिपुरी गावात. हे चित्राताई आणि अंकुशराव भोसले, माजी नगरसेवक रहिमतपूरचे आहेत हे अंकुशराव भोसले, आणि ताईंनी स्वागत केलं.
हे कोण?
हा शंकर पैलवान भाऊ सापचे, हां हां शं हां शंकर पैलवान हे सापचे फार मोठे पैलवान.
अमित भाऊ, सुधीर भाऊंचे, अमित भाऊ प्रशांत भाऊंचे वडील.
सत्याहत्तर साली मुंबईला अधिवेशनात त्यांचा दुसरा नंबर बसलेला आहे सत्याहत्तरच्या साली. हां, हा बघा संजय पाटलाला आम्ही आमच्या गावच्या मैदानाला आलेला आहे, इथं नाळ वगैरे फोडला. हा माझा फोटो आहे बघा त्यावेळचा. हे आमच्या गावचे सुनील पैलवान आहेत, हे दत्ता गायकवाड, शंकर पैलवान, हे माजी सरपंच, पंचसमिती सदस्य आणि जिल्हा बँकेचे संचालक किसनांना ज्येष्ठ नेते आमचे आहेत बघा इथं पाठीमागं.
हा.
की आम्ही असं सगळं संजय पाटला गावाला प्रत्येक वेळेला आम्ही बोलायचो, नारळ फोडायला लावायचो. हा एक फोटो बघा. हां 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 हा बघा, हा फोटो रामभाऊ जगदाळे, आपले हे रामभाऊ जगदाळे नांदगावचे चेअरमन होते कारखान्याचे, हे हनुमंतराव कनसे अंगापूरचे आणि आत्ताचे मंत्री त्यावेळचे आमदार शिवेंद्र बाबा ह्यांच्या हस्ते उत्तमराव नावडकर माझ्यावरच बघा हे उत्तमराव ना कारखान्यावरची कुस्ती ही शिवेंद्र बाबांनी कारखान्यावरती मैदान कुस्ती त्यांच्या हस्ते लावली.
हा फोटो बघू शकता. हा. हम्म. हा, हे कारखान्यावरचा फोटो आहे. अजिंक्यतारा
सहकारी कारखान्यावरती कुस्ती लावली.
सह्याद्री सहकारी कारखान्यावरची कुस्ती.
हां, आणि हे उत्तमराव नावडकर सर आणि रामभाऊ जगदाळे आम्ही त्यावेळेला एकत्र तालमी सातारा तालमी सांगत होतो. अशी कुस्ती महाराज साहेबांनी कुस्ती लावलेली आहे.
धन्यवाद. आणि अतिशय आपला अमूल्य वेळ या ठिकाणी चॅनलला दिल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या विचारातून एक चांगले मल्ल या कोरेगाव तालुक्यामध्ये, या या महाराष्ट्राला, या भारत देशाला मिळावेत हीच इच्छा आणि या ठिकाणी आपण थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आमच्या मुलाखती घेतल्या, आमच्यासारख्या जुन्या मल्लांच्या गाठी पडल्या, तुमच्या अनेक तुमचे बाकीचे लोक असतील, मुलं असतील, त्यांच्या भेटी घेऊन अशा जुन्या गोष्टी काय ते आठवणींना पुढे प्रसिद्ध करा. त्यामुळे आम्ही तुम्हाला सगळं सहकार्य करू. नमस्कार.
धन्यवाद. वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.